राष्ट्रपती पदक मिळाल्याबद्दल सांगली जिल्हा कारागृहाचे अधीक्षक विजय कांबळे यांचा पुणे येथे सत्कार. सांगली कारागृहाचे हवालदार अहमद मनेर व तुळशीराम गोरवे यांना राष्ट्रपती सुधार पदक जाहीर झाल्याबद्दल सांगलीमध्ये सत्कार. राष्ट्रपती पदक मिळाल्याबद्दल सांगली जिल्हा कारागृहाचे अधीक्षक विजय ज्ञानेश्वर कांबळे यांना पुणे पोलीस मुख्यालय येथे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री पुणे माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते राष्ट्रपती सुधार पदक व पारपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सांगली जिल्हा कारागृहाचे हवालदार अहमद शमशुद्दीन मनेर व तुळशीराम काशीनाथ गोरवे यांना यावर्षीचे राष्ट्रपती सुधार पदक जाहीर झाल्याने सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते सांगली पोलीस मुख्यालयात पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी माननीय राजा दयानिधी, माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे तसेच कारागृह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.